नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसापासून चला हवा येऊ द्याच्या नव्या हंगामाची सर्वत्र चर्चा रंगली आहे. यामध्येच निलेश साबळे हा नव्या पर्वात दिसत नसल्याने प्रसिद्ध राशी चक्रकार शरद उपाध्ये यांनी निलेशवरती टीका केली होती. यावरती निलेशने सुद्धा व्हिडिओ शेअर करत शरद उपाध्ये यांना सणसणीत उत्तर दिलं होतं. यामुळे सुद्धा या नव्या हंगामाची चांगली चर्चा झाली. अशातच आता या कार्यक्रमामध्ये कोणकोणते कलाकार झळकणार आणि या कार्यक्रमाची थीम कशी असणार याची सगळ्यांना उत्सुकता लागली होती. यामध्येच आता zee मराठीने एक नवा प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमो अंतर्गत या कार्यक्रमात झळकणाऱ्या नवीन कलाकारांसोबत या कार्यक्रमाची रिलीज डेट आणि थीम रिव्हील झाली आहे. तर चला हवा येऊ द्या सीझन 2 या कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेता अभिजित खांडकेकर हा या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार असून या कार्यक्रमामध्ये श्रेया बुगडे, कुशल बद्रिके, भरत गणेशपुरे आणि हास्य जत्रा फेम अभिनेता गौरव मोरे यासोबतच प्रियदर्शन जाधव यांची एंट्री झाली आहे. हा कार्यक्रम येत्या 26 जुलैपासून शनिवार आणि रविवार रात्री 9:30 वाजता zee मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. मात्र या कार्यक्रमात एक बदल झाला आहे. हा कार्यक्रम आता ग्रुपमध्ये असणार आहे आणि हे पाचही कलाकार ग्रुपचे लीडर असणार आहेत. दरम्यान चला हवा येऊ द्यामध्ये आता आपल्याला हास्याचं गँगवार पाहायला मिळेल. आता श्रेया बुगडे, कुशल बद्रिके, भरत गणेशपुरे, गौरव मोरे आणि प्रियदर्शन जाधव यांच्या ग्रुपमध्ये कोणकोणते नवीन कलाकार झळकतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर zee मराठीवर येत्या 26 जुलैपासून कॉमेडीचं गँगवार पाहायला तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.